नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अठरा मार्च दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर स्वतःचे शोधण्यायोग्य इंजन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर पंजाब हे. यानंतर खेलो इंडिया महिला तायक्वांदो चॅम्पियनशिप नुकतीच कोठे आयोजित करण्यात आली होती? तर लखनौ, उत्तर प्रदेशमध्ये. यानंतर युनायटेड नेशन्स नार्कोटिक ड्रग्ज कमिशनच्या अडुसष्टाव्या सत्राचे अध्यक्षपद प्रथमच कोणत्या देशाने भूषवले आहे? तर आपल्या भारत देशाने. यानंतर पुढील प्रश्न, नुकतेच निधन झालेले सय्यद आबिद अली कोण होते? तर क्रिकेटपटू होते. यानंतर भारत आणि कोणत्या देशामध्ये संयुक्त नदी आयोगाची शहाऐंशीवी बैठक आयोजित करण्यात आली होती? तर बांगलादेश. यानंतर महमुदुल्ला हा कोणत्या संघाचा प्रसिद्ध खेळाडू आहे ज्याने नुकतीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर बांगलादेश. यानंतर अट्टकल पोंगला कोठे आयोजित करण्यात आला होता? तर केरळमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, तर अलीकडेच भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या रेल्वे मार्गावर सुरू होत आहे? तर जिंद सोनीपत या. कोणत्या? तर जिंद सोनीपत या. यानंतर पंतप्रधान सूर्यघर योजनेमध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. यानंतर कालचा शेवटचा प्रश्न होता, तर वारकरी साहित्य परिषदेचे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन नुकतेच कोठे होणार आहे? तर शिर्डीमध्ये होणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात आणि आजचा पहिला प्रश्न आहे, तर अलीकडेच Gemma three A I model कोणी लॉन्च केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गुगलने. कोणी? तर गुगलने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गुगलने अलीकडेच जेम्मा थ्री लॉन्च केले आहे, जो त्याचा हलक्या वजनाच्या आणि प्रगत ओपन ए आय मॉडेल्सच्या नवीन मालिकेचा भाग आहे. तर हे मॉडेल स्मार्टफोन, लॅपटॉप आणि इतर संगणकीय उपकरणांवर कार्यक्षमतेने चालण्यासाठी डिझाईन केले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर जी ट्वेंटी व्यापार आणि गुंतवणूक वर्किंग ग्रुप म्हणजेच टी I G W ची पहिली बैठक कोणता देश आयोजित करेल? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी दक्षिण आफ्रिका हा देश. कोणता? तर दक्षिण आफ्रिका. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर पहिली G twenty trade and investment working group बैठक अठरा ते वीस मार्च दरम्यान अध्यक्षतेखाली होणार आहे. यानंतर दक्षिण आफ्रिकेने एकता, समानता, शाश्वतता या थीम अंतर्गत दोन हजार पंचवीस साठी जी ट्वेंटीचे अध्यक्षपद अधिकृतपणे स्वीकारले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर युनेस्कोच्या जागतिक वारसा केंद्राने भारताच्या तात्पुरत्या यादीमध्ये किती मालमत्ता समाविष्ट केल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सहा. किती? तर सहा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, तर डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीस साठी सेंट्रल बँकिंगने कोणत्या बँकेची निवड केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए भारतीय रिझर्व्ह बँकेची. कोणत्या? तर भारतीय रिझर्व्ह बँकेची निवड केली आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा प्रवाह आणि सारथी नावाच्या डिजिटल उपक्रमांसाठी सन्मान करण्यात आला आहे. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो आरबीआय विषयी. तर आरबीआय ही भारताची मध्यवर्ती बँक आहे आणि भारतीय बँकिंग प्रणालीचे नियमन करण्यासाठी जबाबदार नियामक एक संस्था आहे. तर मित्रांनो आरबीआयचे मुख्यालय आहे मुंबई महाराष्ट्रामध्ये. स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस मध्ये आणि गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. आणि पहिले गव्हर्नर कोण होते? तर सर ऑसबोर्न स्मिथ हे पहिले गव्हर्नर होते. आणि पहिले भारतीय गव्हर्नर तर चिंतामण द्वारकानाथ देशमुख हे पहिले भारतीय गव्हर्नर होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर आपण उपगव्हर्नर देखील पाहून घेऊया. तर एम राजेश्वर राव, यानंतर स्वामीनाथन जे, टी रविशंकर आणि डॉक्टर एम डी पात्रा. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात. तर खालीलपैकी कोणता विमानतळ आशियातील सर्वोत्तम विमानतळ बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ बनले आहे. कोणते आहे विमानतळ? तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. ठीक आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दिल्लीचे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ सलग सातव्यांदा आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तर यासाठी दिल्ली विमानतळाला अत्यंत महत्त्वाचा विमानतळ सेवा गुणवत्ता म्हणजेच ए एस क्यू पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट अकादमी पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार नुकताच कोणाला देण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लापता लेडीजला. कोणता? तर लापता लेडीज. तर यानंतर पुढील प्रश्न, तर खालीलपैकी कोणाची इंडियन बँक्स असोसिएशन म्हणजेच I B A चे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अतुल कुमार गोयल यांची. कोणाची? तर अतुल कुमार गोयल यांची. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर Indian banks association formation year आहे एकोणीसशे सेहेचाळीस आणि मुख्यालय आहे मुंबई महाराष्ट्रामध्ये.
यानंतर पुढील प्रश्न, तर महिला प्रीमियर लीगचे विजेतेपद दुसऱ्यांदा कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई इंडियन्सने जिंकले आहे. कोणी? तर मुंबई इंडियन्सने. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटल्सचा आठ धावांनी पराभव करून दुसऱ्यांदा महिला प्रीमियर लीगचे विजेतेपद पटकावले आहे. तर दिल्ली कॅपिटल्सचा अंतिम फेरीतील हा सलग तिसरा पराभव आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण प्लेयर्स या ठिकाणी घोषित करण्यात आले. तर Harmanpreet Kaur player of the match, यानंतर Nat Sciver Brunt most valuable player आणि यानंतर नेट सिवर ब्रंट यांना ऑरेंज कॅप तर पाचशे तेवीस धावांसह, आणि अमेलिया केर आणि व्हॅली मॅथ्यूज पर्पल कॅप अठरा विकेटसह. यानंतर पुढील प्रश्न, तर श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार नुकताच कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकनाथ शिंदे यांना. कोणाला? तर एकनाथ शिंदे यांना. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर समाज आणि प्रशासनातील त्यांच्या योगदानाची दखल घेत त्यांना पुण्यामध्ये हा सन्मान मिळाला. तर हा पुरस्कार सतराव्या शतकातील आदरणीय संत तुकाराम यांच्या नावावर आहे, जे त्यांच्या भक्ती कविता आणि आध्यात्मिक शिकवणींसाठी प्रसिद्ध आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, तर इंटरनॅशनल मास्टर्स लीगची ट्रॉफी नुकतीच कोणी जिंकली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए इंडिया मास्टर्सने जिंकली आहे. कोणी? तर इंडिया मास्टर्सने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इंडिया मास्टर्सने दोन हजार पंचवीसची आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग ट्रॉफी जिंकली आहे आणि अंतिम सामन्यामध्ये वेस्ट इंडिज मास्टर्सचा सहा गडी राखून पराभव केला. तर बावीस फेब्रुवारी ते सोळा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये झालेल्या या स्पर्धेची ही पहिली आवृत्ती असल्याने हा विजय एक ऐतिहासिक कामगिरी आहे. ठीक आहे. यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्कीच आजचा या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, अलीकडेच भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या रेल्वे मार्गावर सुरू होत आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.